जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोद्यात राजकीय भूकंप, उबाठा शिवसेना शरद पवार राष्ट्रवादी गटाला खिंडार. मुंबईत असंख्य पदाधिकाऱ्यांच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे तालुक्यातील शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला आहे. पदाधिकाऱ्यांनी केलेल्या प्रवेशामुळे तळोदा शहर व तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील बहुतांश नगरपालिकेवर शिवसेनेच्या शिंदे गटाचा प्रभाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबई येथे रात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांचे पक्षाचा स्कार्फ देऊन स्वागत केले. संपर्कप्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. या प्रवेशामुळे तळोदा शहर व तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होणार असून तळोदा नगरपालिकेवर शिंदे गटाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. उबाठा गट उपजिल्हाप्रमुख आनंद सोनार, तालुका प्रमुख प्रवीण वळवी, माजी नगरसेविका प्रतीक्षा दुबे, माजी नगरसेविका कोमल सोनार, बाजार समितीच्या संचालिका रेखा माळी, युवा सेना तालुका प्रमुख कल्पेश माळी, उपशहर प्रमुख जयेश सूर्यवंशी, विपुल कुलकर्णी, सोशल मीडिया समन्वयक विजय मराठे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सूरज माळी, उपशहर प्रमुख देवेंद्र कलाल, अल्पसंख्याक सेल तालुकाध्यक्ष इमरान शेख, युवासेना उपशहर प्रमुख नितेश सोनार, तालुका संघटक विनोद वंजारी, उपशहर प्रमुख कल्पेश चव्हाण, तालुका उपप्रमुख काशीनाथ कोळी, युवा सेना तालुका उपप्रमुख मंगल वळवी, कांतीलाल पाडवी, युवा सेना उपशहर प्रमुख पवन भोई, तालुका उपसंघटक दारासिंग पाडवी, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटातील माजी नगरसेविका अनिता परदेशी, माजी सभापती सुनंदा पाडवी, युवक जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी, बूथ बांधणी अभियान जिल्हाध्यक्ष केसरसिंग क्षत्रिय, माजी बांधकाम सभापती हितेंद्र क्षत्रिय, जिल्हा उपाध्यक्ष विकासगीर गोसावी, जिल्हा सरचिटणीस गणेश पाडवी, युवक जिल्हा धर्मराज पवार, युवक जिल्हा उपाध्यक्ष शेख आदिल शेख दिलावर, जिल्हा उपाध्यक्ष योगेश पाडवी, अल्पसंख्याक सेल तालुका उपाध्यक्ष शहीद खान हमीद खान पठाण, कोषाध्यक्ष राहुल पाडवी, महिला अध्यक्ष शोभा क्षत्रिय आदींनी प्रवेश केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एक मिनिट.
आज या राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा, धडगाव येथील सर्व प्रमुख पदाधिकारी उबाठाचे आणि शरद पवार काँग्रेसचे यांनी सर्वांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आम्ही सर्वांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी आज तळोद्याच्या सगळ्या गटाचं नगरसेविका, सर्व नगरसेवक, सरपंच, सर्व प्रमुख यांचे सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना या जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी, नगरपालिका व जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व वचनबद्ध आहोत, हेच या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. भविष्यामध्ये आम्ही एकसंघपणे सगळेजण काम करू याची ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद.
दादा, दादा, एक मिनिट. दादा, नाही, तुम्ही, दादा, एक मिनिट.
दादा बोले.
दादा बोला. हं, बोला ना 2 मिनिटं. या प्रवेशाच्या बाबतीत बोला सर्वांच्या.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आमच्या आधारस्तंभ आणि त्यांच्यावर सर्वांनी विश्वास करून ते राष्ट्रवादी पवार साहेबांच्या ग्रुपचे पदाधिकारी आणि बाकी उबाठाचे जे आमच्याबरोबर काम करणारे होते ते धडगावचे, तळोदाचे आणि शहादाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्याबरोबर प्रवेश केला. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच हवा चालतील, ते फक्त शिवसेना. आणि शिवसेनाचे नगरसेवकपासून, नगराध्यक्षपासून आणि जिल्हा परिषदचे निवडणूक लागेल तरी शिवसेनाचे अध्यक्ष बनतील, याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून काम करणार आहे आणि साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण नंदुरबार जिल्हा भगवा करून टाकू.
आदरणीय आमदार आमशा दादा आगे बढ़ो.
ए, चला शहादा.
आदरणीय चंदू दादा, तुम आगे बढ़ो.
शहादा.